लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे आता अद्वैत कलाला खूप विनंती करतो, अगदी हातापाया पडून आता लवकरात लवकर तू डिझाईन दे अशी रिक्वेस्ट करतो. पण कला काही ऐकायला तयार नसते. मग अद्वैत चिडतो आणि ही बहुतेक मला डिझाईन देणार नाही, मुद्दामच ही हे सगळं करते असं मनाशी ठाम समज करून घेतो आणि नंतर तो आता गप्प बसतो. पण त्याच वेळेला ज्या वेळेला स्वामीनाथनचा त्याला कॉल येतो, स्वामीनाथन म्हणतात व्हेरी गुड अद्वैत, म्हणजे मला ना तुमच्या जुन्या डिझायनरचे डिझाईन भेटलेले आहेत. अद्वैत म्हणतो काय, जुन्या डिझायनरच्या डिझाईन भेटल्या सुद्धा? यावर स्वामीनाथन म्हणतात हो, तुमची असिस्टंट आहे ना सानिका, तिने मला सगळ्या डिझाईन पाठवलेल्या आहेत, तुम्ही काहीही काळजी करू नका, आता मात्र आपलं कॉन्ट्रॅक्ट पक्क. असं म्हटल्यावरती अद्वैत आता विचार करतो काय, सानिकाने डिझाईन पाठवल्या, कोणत्या डिझायनरच्या पाठवल्या, म्हणजे नवीन कोणती अपॉइंट झालेली डिझायनरच्या डिझाईन तिने पाठवल्या की काय, हे जाणून घेण्यासाठी तो आता कॉल करतो सानिकाला. सानिकाला कॉल करून तो म्हणतो सानिका कोणाच्या डिझाईन पाठवल्यास तू आणि कोणत्या डिझाईन स्वामीनाथनला आवडल्या? यावरती स्वामी आता इकडे स्वामीनाथनला डिझाईन ज्या आवडल्या त्या कला मॅडमनीच मला पाठवल्या होत्या असं आता मी इकडे आता सानिका सांगते. आणि सानिका सांगते त्यांनीच मला सांगितलं की अद्वैत सरांनी त्या डिझाईन पाठवायला सांगितलं, माझं काही चुकलं का, म्हणजे डिझाईन नव्हत्या का पाठवायच्या? यावर अद्वैत म्हणतो नाही नाही, तुझं काहीच चुकलं नाहीये, तू सगळं अगदी बरोबर केलेलं आहेस असं म्हणत आता स्वामीनाथन इकडे खुश असतात, तिकडे अद्वैत खुश होतो आणि thank you thank you असं म्हणत कलासमोर येतो. कलासमोर आल्यावरती तो म्हणतो खरं सांगू का तर तू यावेळेला डिझाईन देऊन माझ्यावरती तसे उपकारच केलेले आहेस. यावरती कला म्हणते मी कोणतेही उपकार नाही केलेले आहेत, कोणताही कलाकार हा आपली कला जपण्यासाठी बांधील असतो आणि मी माझी कला जपण्यासाठी बांधील आहे. मी तुझ्यासाठी नाही हे सगळं केलंय, मी हे आबांसाठी केलंय, कारण आबांनी स्वामीनाथनच्या समोर हात जोडले होते. आबांनी या प्रकरणामध्ये स्वामीनाथनला दोन दिवस मागितले होते. जर का मी हे केलं नसतं तर आबांचं नाव खराब झालं असतं, आबांचं हात जोडणं व्यर्थ गेलं असतं आणि याच कारणासाठी मी हे केलेलं आहे. तू असं समजू नकोस की मी हे तुझ्यासाठी काही केलेलं आहे, तुझ्यासाठी बिलकुल नाही आणि स्वामीनाथनसाठी सुद्धा केलेलं आहे. कारण जो माणूस माझ्या कलेवरती विश्वास ठेवतो, माझ्या कलेसाठी माझ्या डिझाईनसाठी एवढं मोठं कॉन्ट्रॅक्ट सॅक्रिफाईस करायला निघतो, तो माणसासाठी मी हे केलंय, तू उगाचच गैरसमज करू नको. अद्वैत म्हणतो हिचं असं आहे म्हणजे गिरे तो भी टांग उपर, म्हणजे आता हिने दिलंय ते पण माझ्यासाठी नाही, ते अमक्यासाठी ते तमक्यासाठी हेच सांगत बसते. अद्वैत विचार करतो जाऊ दे ना, कोणासाठी का असे ना, झालं ना हे महत्वाचं. अद्वैत म्हणतो ठीक आहे, मग तुला मी thank you म्हणण्यात काही अर्थच नाहीये, माझं thank you मी परत घेतो हवं असेल तर. म्हणजे कसं आहे, तू आबांसाठी केलंयस, तू स्वामीनाथनसाठी केलंयस, तर मग मी का thank you म्हणू, असं म्हणत अद्वैत पुन्हा आता रागाच्या झोनमध्ये येतो. कला म्हणते ठीक आहे तुझी मर्जी, यावेळेला त्यांच्यासाठी केलंय, काय माहिती पुढल्या वेळेला कोणासाठी करेन ते. असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो तू काय मला ब्लॅकमेल करतेस का? यावरती कला म्हणते मी कोणालाही ब्लॅकमेल करत नाहीये, तोपर्यंत तुमच्याकडे वेळ आहे, पुढच्या वेळेला जेव्हा डिझाईन मागितलं असेल तेव्हा तुम्ही सोशल मीडियावरती ॲड द्या. तुम्ही मगाशी म्हटलात ना की डिझायनर तर खूप येतील पण वेळ नाहीये, तर आता तुमच्याकडे वेळसुद्धा आहे आणि हा वेळ मिळ त्याचा सदुपयोग तुम्ही नक्कीच कराल. असं म्हणत कला आता अद्वैतला या सगळ्यामध्ये गोल गोल घुमवत असते आणि गोल गोल बोलून उपकार पण केलेले असतात. त्यानंतर कला आता आबांना हे सांगायला येत, त्यावेळेला श्रीकांत पण तिकडे असतो. आबा म्हणतात, बोल सुनबाई काय बोलायचे तुला? यावरती आता इकडे कला सांगते, आबा मला तुम्हाला एकच गोष्ट सांगायची आहे की स्वामीनाथनला मी डिझाईन ऑलरेडी पाठवल्यात. यावरती आबा म्हणतात, हे बाकी बेस्ट केलंस तू, पण खरं सांग मला या सगळ्यामध्ये अद्वैतचं काही? यावरती कला म्हणते, नाही, अद्वैतनेच मला रिक्वेस्ट केली होती या डिझाईन देण्यासाठी आणि म्हणूनच मी डिझाईन दिल्या. त्याने मला सांगितलं ना म्हणूनच मी केलं, नाहीतर मी हे केलंच नसतं. असं म्हटल्यावरती आबा म्हणतात, हे बाकी चांगलं झालं. यावरती आता श्रीकांत विचार करतो, मी पण बोलू का, मी पण बोलू का जयपूरच्या प्रोजेक्टचं, म्हणजे आता बँगलोरचा प्रोजेक्ट जर मिळालाय त्यावरती डिझाईन पाठवलेल्या सगळ्यांना चालणार असतील तर याच्यावरती डिझाईन पाठवायला काय हरकत आहे, असा विचार करत तो सुद्धा आता आपलं म्हणणं मांडायला लागतो. आणि त्यावरती पुढे आता लगेचच तो म्हणतो, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का आबा, तर आपले जयपूरचे क्लायंट आहेत ना त्यांना सुद्धा सानिकाने चुकून हिच्याच डिझाईन पाठवल्या होत्या, त्यामुळे त्यांना सुद्धा आत्ता याच डिझाईन पाठवायला लागतील. यावरती आबा म्हणतात, कला तुला जमणार आहे का हे सगळं करणं? म्हणजे या सगळ्यामध्ये आता आपण एक स्वामीनाथनचा प्रोजेक्ट घेतलाय आणि यांचा सुद्धा प्रोजेक्ट हँडल करणं तुला जमेल? कला म्हणते, मला ना काम करायला कधीच हे नाहीये, मी नक्कीच काम करेल आणि जर का श्रीकांत काकांनी हे काम घेतलं असेल, श्रीकांत सरांनी हे काम घेतलं असेल तर हे काम मी नक्की करेन, असं म्हणत कला या सगळ्यामध्ये श्रीकांतला पण मदत करायला तयार होते. आबा म्हणतात, ही असते घरची लक्ष्मी, कोणत्याही प्रकारचा मान अपमान आपल्या मनामध्ये न ठेवता सगळ्यांना मदत करण्यासाठी जी परोपरीने मदत करत असते तीच असते खरी लक्ष्मी. खरंच मला तुझा खूप खूप अभिमान वाटतो. यावरती श्रीकांत म्हणतो, ठीक आहे, मग मी त्यांना कधीची डेडलाईन देऊ? यावरती कला सांगते, काका तुम्ही मला सांगा कधीची डेडलाईन हवे ते, मी या सगळ्यामध्ये तुम्हाला डिझाईन देईन. यावरती आता मात्र आबा म्हणतात, बघितलं श्रीकांत, ज्या कलाचा तुम्ही इतका राग करायचात आज तिनेच आपल्या चांदेकरांचा हा म्हणजे चांदेकरांचं नाव खराब होण्यापासून वाचवलेलं आहे, चांदेकरांच्या नावाला काळीमा लागण्यापासून वाचवलेलं आहे. असं म्हटल्यावरती आता कला सांगते, आबा मी इतकं काही मोठं नाही केलेलं आहे, मी फक्त माझ्या कलेची जपणूक केली. असं म्हणत कला आबांना मोठेपणा न घेत आता प्रामाणिकपणे जे तिच्या मनामध्ये आहे ते बोलण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत अद्वैत तिकडे येतो. अद्वैत विचार करतो, काय मुलगी आहे ही, म्हणजे जरा मोठेपणा घेण्याचा चान्स काही सोडायलाच मागत नाहीये, प्रत्येक वेळेला मोठेपणा, प्रत्येक वेळेला मोठेपणा असं अद्वैतच्या मनात असतं. मग आबा म्हणतात, मी तुला अजून एक सुनबाई गोष्ट सांगतो, इतकं सगळं जर का तू करत आहेस ना तर माझी अजून एक तुला रिक्वेस्ट आहे. म्हणजे आत्ताच मला आपल्या अकाउंटंटकडून फोन आला होता की आपल्या कंपनीचा जरासा थोडं म्हणजे आपल्या कंपनीमध्ये लॉसमध्ये चाललेली आहे. लॉस असं नाही म्हणता येणार, पण थोडी विक्री कमी आहे. तर मला असं वाटतंय की तुझ्यासारखे समजूतदार किंवा होनहार असे काही लोक तिकडे असतील तर ती लोक या सगळ्यामध्ये नक्कीच आणि मदत करू शकतात, असं म्हणत आबा आता सांगतात की उद्या आपली बोर्ड मीटिंग आहे आणि त्या बोर्ड मीटिंगमध्ये तू आमच्यासोबत यावंस असं मला वाटतंय. तर या बोर्ड मीटिंगला यायला तुझी काही हरकत नाही ना? कला म्हणते आबा माझी हरकत नाही आहे, पण सरोज मॅडम आणि अद्वैत यांचा जर असेल ना होकार तर आणि तरच मी येईन. यावरती अद्वैत आता बघत बसतो, म्हणजे ही आता या सगळ्यामध्ये आमच्या तोंडून सगळं वदवून घेण्यासाठीच हे करती आहे. आबांना या सगळ्यामध्ये तिला आम्हाला कमीपणाच द्यायचा आहे. यावरती आता मात्र इकडे सरोजला अद्वैत सांगतो, आई म्हणजे आपल्याला तिला आता घेऊन जावं लागणार आहे बोर्ड मीटिंगला. सरोज म्हणते मला असं वाटतंय या सगळ्यामध्ये ना आबांनीच हे सगळं मुद्दाम केलंय. हे तिला आता रोहिणीने सांगितलेलं आठवतं की रोहिणीने हे सगळं मुद्दाम, रोहिणीने सांगितलेलं असतं की आबांनी कलाची बाजू घेतलेली आहे आणि त्यामुळे ते आता हे सगळं कलाच्यासाठी करतायत असं म्हणत आता इकडे लगेचच सरोजला आठवतं हे सगळं आणि सरोज म्हणते मला वाटतंय आबा हे मुद्दाम करतायत का? आबांनी हे सगळं मुद्दाम केलंय का? म्हणजे या सगळ्यामध्ये आबांनी तिची बाजू घेऊन स्वामीनाथनला आधीच बोलले असेल का? असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो आई नाही नाही, तू या सगळ्यामध्ये आबांवरती असा संशय घेऊ नकोस, कारण ना आबा आबा मात्र असं कधीच करणार नाहीत. आपल्या सगळ्यांचा विश्वास आबांवरती असला पाहिजे. हे म्हटल्यावरती आता मात्र इकडे सरोज विचार करते नाही नाही या सगळ्यामध्ये आता आबांवरती संशय घेऊन आपण पण चुकीचं काम करतोय का? अद्वैत म्हणतो तू आबांमध्ये संशय घेऊ नकोस, उद्या आपले बोर्ड मीटिंगची तयारी कर. बोर्ड मीटिंगच्या तयारीमध्ये आपल्याला या सगळ्यामध्ये आता आपला सेल कमी का होतोय याच्यावरती कॉन्सन्ट्रेट करायला पाहिजे, कारण आपल्या तोडीस तोड अनेक आता हे आलेले आहेत मा मार्केटमध्ये पेढ्या आणि त्या पेढ्या आपल्या तोडीस तोड होत आपल्या जर का डोई जर होत असतील तर त्याच्यावरती कॉन्सन्ट्रेट करूया. ही कला, हिच्या डिझाईन याच्यावरती आपण कॉन्सन्ट्रेट करणं सोडून दिलेलं बरं असं म्हणत अद्वैत आता समजावतो. तितक्यात तिथे कला येते आणि काय मग सरोज मॅडम काय म्हटल्या, बोर्ड मीटिंगला मी आले तर चालेल ना? असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो तुला खालीच सांगितलं ना आबांनी की तू ये म्हणून. कला म्हणते तू पण खालीच ऐकलंस ना की तुम्ही दोघांनी परवानगी दिल्याशिवाय मी काही येणार नाहीये हे मी म्हटले होते ते. आता असं असेल तर सांग बाबा मी काही येत नाहीये असं म्हणत कला आता मुद्दाम अद्वैतला चिडवण्याचा प्रयत्न करते. अद्वैत म्हणतो तुला सांगितले ना ये म्हणून तर तू ये असं म्हणत अद्वैत आता कलाला बोर्ड मीटिंगला बोलवतो. आता बोर्ड मीटिंग सुरू होते. या बोर्ड मीटिंगमधले चांदेकर पेढीमधले सगळे तज्ज्ञ किंवा मोठ्या मोठ्या पदावरती वेगवेगळ्या ब्रँचेसमध्ये काम करणारे मॅनेजर यांना बोलवलं जातं आणि मोठी मीटिंग चालू होते. चांदेकरांचा सेल का कमी झालाय, चांदेकरांच्या सेलवरती कोणती नवीन येणारी पेढी इफेक्ट करतीये का, की चांदेकरांच्या इथूनच काही चुका होत आहेत. या सगळ्याचं परीक्षण, निरीक्षण आणि सगळ्याचा अभ्यास, त्याची मीटिंग हे करण्यासाठी मोठ्या मोठ्या पदावरती असलेल्या चांदेकरांच्या पेढीतील मॅनेजरला बोलवलं जातं. आणि आता अद्वैत सगळ्यांच्या समोर विषय मांडतो. म्हणजे आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विषय आजच्या ह्याचा असा आहे की आपला जो सेल कमी झालेला आहे तो एकच विषय, आपला सेल कमी झालेला आहे आणि या सेलमध्ये आपल्याला काय करता येईल हे पाहायचं आहे. यावरती आता मात्र सगळेजण आपापलं मत मांडतात. कोणी सांगत असतं की आपण ना आपण या सगळ्यामध्ये काही इनोव्हेशन करूया, काही नवीन डिझाईन आणूया किंवा किंवा काही वेगळ्या काही वेगळ्या डिझाईन घेऊया. यावरती आता एक माणूस सांगतो की आपण ना आर्टिफिशियल ज्वेलरी घेऊया का. यावरती आबा म्हणतात चांदेकर ज्वेलर्स म्हणतोय आपण, तर ज्वेलर्स म्हणत असताना जर का आपण खोटी डिझाईन केली तर आपल्याला काही उपयोगच नाहीये ना. मग कला या सगळ्यामध्ये म्हणते मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, आत्तापर्यंत तुमचं टार्गेट हा फक्त आणि फक्त एक श्रीमंत माणूस होता. श्रीमंत माणसाला हिरे परवडतात, श्रीमंत माणसाला अस्सल मोती परवडतात, श्रीमंत माणसाला सोनं परवडतं, पण गरीब लोक हा तुमचा टार्गेटच नाहीये. तुम्ही श्रीमंत लोकांसाठी जरी हे टार्गेट ठेवलं ना, तुमचे म्हणजे रुबी, पाचू हे सगळं तुमचं त्यांचं टार्गेट असलं तरी तुम्ही गरीब लोकांना पण टार्गेट केलं पाहिजे. आता हे म्हणणं एका मॅनेजरला पटतं आणि तो म्हणतो मग मॅडम या सगळ्यामध्ये आपल्याला काय करता येईल. यावरती कला म्हणते तुमचं टार्गेट जर गरीब लोक असतील तर गरीब लोकांना काय परवडतं, तर त्यांना परवडतात एक ग्रॅमचे दागिने. म्हणजे तुम्ही आता मला सांगा, एक ग्रॅमचे आपण दागिने बनवले, सध्याचा सोन्याचा भाव आहे तो म्हणजे आता बघायला गेलं तर सत्तर ते पंच्याहत्तर हजार, तर आपल्याला सात हजारामध्ये एक ग्रॅम सोन्यामध्ये जर का दागिने बनवता आले तर आपण एक ग्रॅम सोन्यामध्ये नेकलेस वगैरे असे सात हजाराचे बनवले तर त्या लोकांना सोन्याचं घातलेलं फील पण येतं, प्लस त्यांना सांगताना ते खोटं आहे असं पण वाटत नाही, प्लस अजून जेव्हा ते परत द्यायला येतील त्यावेळेला आपण त्यांना सात ग्रॅमच्या ऐवजी थोडीफार घट देऊन पैसे पण परत देतोय, म्हणजे लॉस पण नाही. आर्टिफिशियल ज्वेलरीमध्ये जो लॉस होतो ना तो लॉस पण होत नाही, खोटे दागिने घातले असं कोणाला सांगावं पण लागत नाही, आणि त्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे विकायला गेलं तर थोडेफार पैसे पण येतात. आणि या सगळ्यामध्ये जर चांदेकरांच्या डिझाईन मिळाल्या तर तर सोन्याहून पिवळं, म्हणजे एक ग्रॅममध्ये चांदेकरांच्या डिझाईन हे तर सगळ्यांसाठी पर्वणी असेल. असं मला तरी वाटतं की जर आपला सेल वाढवायचा असेल तर आपल्याला हे करायला पाहिजे. असं म्हटल्यावरती आता मात्र आबांना कलाचं म्हणणं पटतं आणि खरंच सुनबाई आत्तापर्यंत कुणाला जी आयडिया सुचली नाही ती आयडिया तुला सुचली, मला तर ही आयडिया खूपच आवडली. एक ग्रॅमचे दागिने करूया. कला सांगते इतकंच नाही तर आपण वजनाने हलके असलेले दागिने पण करू शकतो, म्हणजे फक्त एक ग्रॅम नाही तर काही ज्यांना आता काही जास्त परवडतं तर आपण हलके म्हणजे जे आपण रुबी आणि पाचू मढवून जे दागिने करतोय त्याऐवजी फक्त प्लेन सोन्याचे, म्हणजे मिडल क्लास लोकांना पण टार्गेट करता येईल. फक्त हाय क्लास लोकांना टार्गेट करणं हा आपला हेतू नसला पाहिजे.
असं म्हटल्यावर ते आता आबांना ते म्हणणं पटतं. आबा म्हणतात माझं याला पूर्ण अनुमोदन आहे आणि मला असं वाटतंय जर आपण हे सुरू केलं तर आपण या ब्रँचला कलाविष्कार म्हणून नाव देऊया. कलाविष्कारमध्ये एक ग्रॅमचे दागिने मिळतील, कलाविष्कारमध्ये थोडे कमी वजनाचे दागिने मिळतील, कलाविष्कारमध्ये चांदीचे पण दागिने विकले जातील आणि कलाविष्कारमध्ये हलक्या प्रतीच्या मोत्यांचे दागिने पण विकले जातील. असं म्हणत आबांनी ॲडिशनल त्यात सगळं टाकल्यावरती कला म्हणते आबा खरंच म्हणजे मी फक्त एक ग्रॅम आणि हलक्या दागिन्याचा विचार केला पण तुम्ही या सगळ्यामध्ये खूपच छान मदत केलीत, मला असं वाटतंय हेच बरोबर आहे. आबा म्हणतात बाकी तुम्हाला सगळ्यांना काय वाटतंय ते सुद्धा तुम्ही सांगितलं तर बरं होईल. एक एक करत आबा ज्या वेळेला सगळ्या मॅनेजरला बोलतं करतात ते सगळ्या मॅनेजरला कलाचं म्हणणं पटतं. ते कलाला सांगतात मॅडम तुम्ही जे बोलताय ना ते आम्हाला पूर्णपणे पटलेलं आहे. या सगळ्यामध्ये जर आपण हे असे दागिने केले ना तर आपल्याला भरपूर फायदा होईल, कारण तसं बघायला गेलं तर आपण एकदम गरीब आणि मिडल क्लास या दोघांनाही टार्गेट करू शकतोय. असं म्हटल्यावरती आता मात्र अद्वैतला काही बोलायला चान्स नसतो, कारण कलाचे मुद्दे इतके परफेक्ट इतके चपखल असतात की त्याच्यामध्ये काही वावच नसतो हे काढायला. आणि आता या सगळ्यामध्ये सरोजचा चेहरा पडतो, कारण तिला कलाचे मुद्दे पटतात म्हणून चेहरा पडतो की इतका कसा हे विचार करू शकते आणि नकार द्यायला तर काहीच चान्स नाहीये. अद्वैत म्हणतो ठीक आहे, मला असं वाटतंय आबा म्हणतायत त्याप्रमाणे कलाविष्कार नावाने आपण एक ग्रॅम आणि याचे दागिने काढूया. आणि आबा सांगतात मला असं वाटतंय याची सगळी जबाबदारी सुनबाई घेईल, या सगळ्याची जबाबदारी सुनबाई घेईल आणि ती हे सगळी ब्रँच हँडल करेल. आता कलाकडे आबांनी खूप मोठी जबाबदारी सोपवलेली असते. आता या सगळ्यामध्ये कला स्वतःला सिद्ध करण्यासाठी आता मात्र चांदेकरांच्या पूर्णपणे सगळ्या पेढीवरती आपलं काम चालू करते आणि कलाच्या या कामामुळे आता चांदेकरांच्या पेढीमध्ये गरीब आणि मिडल क्लास यांना टार्गेट करून आता वेगवेगळ्या प्रकारची ज्वेलरी बनवून चांदेकरांचं जे नाव कॉम्पिटिशनच्या बाहेर पडायला लागलं असतं, नवीन नवीन पेढ्या टार्गेट करत असतात, तेच नाव आता कला पूर्णपणे या सगळ्याच्या वरती आणते. अद्वैत चक्क कलासमोर हात जोडून उभा असतो, हात जोडून कलासमोर तो आभार मानतो. आणि आता ज्या वेळेला खरंच ओपनिंग असतं त्यावेळेला अद्वैत कलाकडे पाहतो आणि हात जोडून उभा असतो. अद्वैत आणि कला या दोघांनी बरोबर आता चांदेकरांच्या आणि या सगळ्यामध्ये आता मात्र चांदेकरांचं नाव नावारूपाला येतं.